भाजप आमदार संजय कुटे यांचे चालक पंकज देशमुख यांचा संशयास्पद मृत्यू प्रकरण आता राजकीय वळण घेत आहे. सीआयडी चौकशीच्या मागणीसाठी सर्व पक्षीयांनी आज जळगाव जामोद शहर बंद पुकारले असून सकाळपासून शहर ठप्प आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे तीन मे रोजी भाजप आमदार संजय कुटे यांचे वाहन चालक पंकज देशमुख यांचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला. या मृत्यूमागे केवळ आत्महत्या नसून गंभीर घातपात असून त्यामागे काही राजकीय व्यक्तींचा हात असल्याचा आरोप पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी केला आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी आता सीआयडी मार्फत तपास व्हावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. भाजप आमदार संजय कुटे यांनी देखील विधानसभेत या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी आग्रही मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद येथील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक एकत्र येत न्याय हक्क जन आंदोलन समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीने पाच जुलै रोजी शहर बंदचे आवाहन केले होते. सकाळपासूनच या बंदला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे चित्र आहे. शहरातील सर्व आस्थापना, दुकाने, वाहतूक पूर्णतः बंद असून वातावरण गंभीर आहे. नागरिक आणि कार्यकर्त्यांचा एकच सूर, पंकज देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे.
याच्यामध्ये राजकीय व्यक्तीचा हात असू शकतो, कारण की हे प्रकरण जर हत्या आहे असं समोर आहे, महिनाभर हे प्रकरण इथे दाबून ठेवण्यात आलं, याच्यामागे नक्कीच मोठा हात आहे.
कोणालाही समजेल, पंकज देशमुख याचा मृत्यू हा घातपाताचा आहे, त्याची हत्या झालेली आहे. अंगावर दहा वीस जखमा, त्याचा हातबोट मोडलेले, पाय टेकलेले, रुमाल हा ढिल्ला, हे सर्व गोष्टी सांगते की हे मारल्यानंतर त्याला लटकवलेलं आहे. त्यामुळे आणि पोलिसांनी तसा तपास न केल्यामुळे शेवटी सुनीता देशमुख त्यांच्या पत्नी आणि सर्वसामान्य या सर्व जाती धर्माचे सर्व पक्ष लोकांनी आंदोलन पुकारलं आणि हा तपास सीआयडी कडे गेला पाहिजे अशी मागणी जोर लावून धरलेली आहे. त्याचं स्वरूप आज त्या प्रित्यर्थ जळगाव जामोदचं शहरामध्ये उत्स्फूर्तपणाने आपल्याला एक बंद पाहायला मिळतो. बिलकुल कुठे एकही दुकान जळगाव शहरामध्ये उघडं नाही आहे. हे त्याचं द्योतक आहे की याच्यामध्ये पाणी मुरते. हा तपास कुठेतरी सदोष झालेला आहे. या तपासाला आता सीआयडीच्या शिवाय गत्यंतर नाही आहे असं आमचं सर्वांचे.